नमस्कार शेतकरी बंधूंनो, तर शेतकऱ्यांसाठी आताची सर्वात मोठी बातमी, तर शेतकऱ्यांना एकदाच दोन हप्ते हे उद्या शेतकऱ्यांच्या खात्यांवरती जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, होय, ही बातमी खरी आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता असे एकूण शेतकऱ्यांच्या खात्यांवरती पाच हजार रुपये उद्या शेतकऱ्यांच्या खात्यांवरती जमा करण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, पाहूयात काय आहे महत्त्वपूर्ण अपडेट, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी आताची सर्वात मोठी व आनंदाची बातमी आहे. तर दीर्घ प्रतीक्षेनंतर पी एम किसान योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे हप्ते हे शेतकऱ्यांच्या खात्यात हे बँक खात्यात जमा होण्याची शक्यताही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बँकेंना तातडीने हे सर्व पैसे जमा करण्याचे आदेश हे देखील दिले आहेत. तर योजनेतील वाढ आणि रक्कम यावेळी शेतकऱ्यांना मिळणाऱ्या रकमेत मोठी वाढ ही झाली आहे. तर पी एम किसान योजनेतून पूर्वीप्रमाणे दोन हजार रुपये मिळणार आहेत, परंतु नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची रक्कम ही आता दोन हजार वरून वाढवून तीन हजार ही करण्यात आलेली आहे. तर त्यामुळे आता शेतकऱ्यांना एकूण पाच हजार रुपये प्रति हप्ता हे मिळणार आहेत. तर मित्रांनो, ही बातमी शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची व आनंदाची आहे. तर भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भागलपूर येथून पी एम किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता वितरित करताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील तिथे उपस्थित होते. तर त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी नमो शेतकरी योजनेत वाढ करण्याची घोषणाही केली होती. तर त्यानुसार आता पी एम किसान योजनेतून वार्षिक सहा हजार रुपये आणि नमो शेतकरी योजनेतून वार्षिक नऊ हजार रुपये असे एकूण शेतकऱ्यांना पंधरा हजार रुपये रक्कम ही मिळणार आहे. तर हे टप्प्याटप्प्याने कसे वितरण करण्यात येणार आहे, तर राज्य सरकारने या योजनेचे वितरण आता तीन टप्प्यामध्ये करण्याचा निर्णय हा घेतला आहे. तर यामध्ये बारा बारा जिल्ह्यांचा या प्रत्येक टप्प्यामध्ये समावेश आहे. तर त्यामध्ये हे तीन टप्प्यामध्ये बारा जिल्हे असे याप्रमाणे हे जिल्ह्यात वितरण करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, पहिल्या टप्प्यामध्ये कोणते बारा जिल्हे आहेत ते आपण पाहणार आहोत. तर पहिल्या टप्प्यात अहमदनगर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, सातारा आणि हिंगोली असे बारा जिल्ह्यांचा या पहिल्या टप्प्यामध्ये समावेश आहे. तर मित्रांनो, त्याचमध्ये दुसऱ्या टप्प्यात जळगाव, जालना, कोल्हापूर, लातूर, नां नंदुरबार, मुंबई, नांदेड, नाशिक, धाराशिव तसेच पालघर आणि इतर काही उर्वरित जिल्हे यामध्ये दुसऱ्या टप्प्यामध्ये हे या जिल्ह्यांना हा नमो शेतकरी महासन्मान निधी व पी एम किसान योजनेचे असे पाच हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यांवरती वर्ग करण्यात येणार आहेत व उर्वरित जिल्हे हे तिसऱ्या टप्प्यामध्ये ह्या शेतकऱ्यांच्या खात्यांवरती हे वर्ग करण्यात येणार आहेत. असे एकूण छत्तीस जिल्ह्यांमध्ये हे वितरण करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आजची माहिती ही माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे बेल नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद.